जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनीतील स्वामी समर्थ केंद्र चौकात किरकोळ कारणावरून दोन गटात तुफान दगडफेक झाली. यामध्ये सागर पाटील व मनोज निंबाळकर हे दोघे किरकोळ जखमी झाल्याची घटना दिनांक 23 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास घडली. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. शहरातील रामेश्वर कॉलनीत गेल्या काही दिवसापासून दोन गटात धुसफूस सुरू होती. दरम्यान परिसरातील काही तरुण हे स्वामी समर्थ चौकात असलेल्या अपार्टमेंट जवळ उभे होते. यावेळी 10 ते 12 जणांचे टोळके दुचाकीवरून त्या ठिकाणी आले. त्यांनी तेथे उभ्या असलेल्या तरुणांवर अचानक दगडफेक करण्यास सुरुवात केली. यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण होऊन पळापळ झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या दगडफेकीत सागर पाटील व मनोज निंबाळकर हे दोघे तरुण किरकोळ जखमी झाले आहे. जिल्हा रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर ते पोलीस ठाण्यात तक्रार देण्याकरिता गेले होते. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यासह संशयित हल्लेखोरांचा पोलिसांकडून शोध घेतला जात होता. रात्रीच्या वेळी या परिसरात गस्तीवर असलेल्या MIDC पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी लागलेल्याच घटनास्थळी धाव घेतली. पोलीस येताच दगडफेक करणाऱ्या संशयित तेथून पसार झाले. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, MIDC police ठाण्याचे निरीक्षक बबन आव्हाड यांच्यासह LCBचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील, उपनिरीक्षक राहुल तायडे यांच्यासह कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर QRT पथकाला पाचारण केल्यानंतर त्या ठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
रामेश्वर कॉलनीत स्वामी समर्थ जे चौक आहे, या चौकातील एका मेडिकलवरील एका मुलाला त्याला नोकरीवरून काढलं होतं. त्या अनुषंगाने तो काही मित्रांसोबत येऊन त्याने नोकरीवरून का काढलं म्हणून विचारणा करण्याच्या अनुषंगाने थोडा वाद झालेला होता. त्या वादातून दोन मुलांच्या गटामध्ये नॉर्मल वाद वाढला. त्यातून एकमेकांवर थोडीफार दगडं मारली त्यांनी. त्यातून तो वाद जसा समजला पोलिसांना, त्याच वेळेला MIDC police स्टेशनची गाडी या एरियामध्ये होती. ती पेट्रोलिंग करताना या ठिकाणी आली आणि त्या दोघंही तरुणांच्या टोळक्यांना हाकलून लावलं आणि त्यातील जे तरुण टोळके होते ज्यांनी हा वाद घडवून आणला त्यांना आता शोधण्याचं काम सुरू आहे. सध्या ह्या स्पॉटवर शांतता आहे, कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही आहे. त्याच्यामुळे मी सर्वांना विनंती करेल की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका.
सर, काही संशयित ताब्यात वगैरे घेतलेत ते?
यातील ज्या मुलासोबत वाद झालेला होता त्या मुलाला पोलीस स्टेशनला आणलेला आहे.